नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव महाजन विजय, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. तर आलेलो आहे आपण सोनंकी या गावामध्ये प्रगतशील शेतकरी भीमराव महानवर यांच्याकडे. तर त्यांनी आनंद ॲग्रो केअरचे क्रॉप टॉनिक 21 हे प्रोडक्ट वापरलेलं होतं. तर नाव काय आपलं?
माझं Bhimrao Tukaram Mahanawar.
Mobile number?
9834146653.
Sir, क्रॉप टॉनिक किती दिवशी वापरलं तुम्ही?
क्रॉप टॉनिक 27व्या दिवशी होतं की 27-28व्या दिवशी.
प्रमाण किती घेतलं होतं?
अर्ध्याच प्रमाण घेतलं होतं.
अर्धाने ना? सर, रिझल्ट कसं काय वाटलं तुम्हाला त्याचे?
खूप छान आहे, छान आहे.
छान म्हणजे काय तुम्हाला शोल्डरमध्ये?
शोल्डरमध्ये बऱ्यापैकी वाढ झाली, लांबीत वाढ झाली, चांगला आहे प्रॉडक्ट, चांगला आहे.
इतर
ह्याच्याबरोबर झिंक,
GA,
GA, क्रॉप टॉनिक आणि कॅल्शियम हे चार एकत्र करून मारला तर चांगला रिझल्ट येते.
कॅल्शियम.
शेतकरी बंधूंनो, ह्या टॉनिकाबद्दल काय कुठल्या कंपनीची माझ्याशी काय ही नाही, परंतु मी स्वतः वापरल्यामुळे ह्याचं मला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बी ट्राय करून बघा.
धन्यवाद.